नमस्कार, मी प्राध्यापक महादेव कांबळे. आज महाराष्ट्रातील बारावीच्या बारावी बोर्डाची परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या हृदयाचे ठोके वाढलेले आहेत, कारण बारावीचा रिझल्ट आज दुपारी अर्थात एक वाजता बारावी बोर्डाच्या संकेतस्थळावर प्रसारित होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी विद्यार्थिनी हा बारावीचा रिझल्ट कसा येईल, मी बारावीत मला चांगले पर्सेंटेज मिळतील का, मी बारावी चांगल्या मार्काने उत्तीर्ण होईल का, असे असंख्य प्रश्न त्यांच्या मनामध्ये एक वादळ म्हणून कालपासून निर्माण झालेले आहेत. तर असो, ज्या विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला होता त्यांना नक्कीच चांगलं यश येईल. ज्या विद्यार्थ्यांनी कमी प्रमाणात अभ्यास केला त्यांना त्यांच्या लेवलवर कमी प्रमाणात यश येईल. ते प्रत्येकाच्या वैयक्तिक परफॉर्मन्सवर डिपेंड आहे की आपला रिझल्ट कसा येईल. असो, तरी पण मी सर्वांना आतापासूनच बारावीत महाराष्ट्रातील उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तर मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा एकच उद्देश आहे की आज बारावीमध्ये जेवढे विद्यार्थी बारावीच्या परीक्षेमध्ये बसले होते, जेवढ्या विद्यार्थ्यांनी बारावीची एक्झाम दिली होती, जेवढे विद्यार्थी बारावी पास होणार आहेत होतील, अशा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पाहावा. तर आजच्या व्हिडिओचा एकच उद्देश आहे की बारावीनंतर पुढे काय, बारावीनंतर तुम्हाला करिअर करण्यासाठी कोणत्या वाटा आहेत, कोणते रस्ते आहेत, हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगणार आहे. तर ते सांगण्याचा उद्देश एकच आहे की महाराष्ट्रामधील बऱ्याच विद्यार्थ्यांना, बऱ्याच विद्यार्थिनींना माहीत नाही की बारावीनंतर मी कोणत्या क्षेत्रामध्ये गेले पाहिजे, गेलो पाहिजे, मी कोणतं क्षेत्र चूज केलं पाहिजे, पसंत केलं पाहिजे, माझ्या माझी आवड काय, माझा इंटरेस्ट काय, हे सर्व ऑब्झर्वेशन करून त्या विद्यार्थ्यांनी ते क्षेत्र निवडायला पाहिजे. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना हे माहीत नाही की बारावीनंतर काय करावे, बारावीनंतर मी बारावी पास झाल्यानंतर पुढे काय करू, मी पुढे कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करू, हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांना माहीत नाही आणि ज्या विद्यार्थ्यांना माहीत आहे अशा दोन्हीही विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी हा व्हिडिओ खूप मोलाचा मार्गदर्शक ठरणार आहे. <clears throat> तर त्यामुळे मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही आज बारावी पास होणार आहात आणि बारावीनंतर तुम्हाला काय करायचं आहे मी ते सांगणार आहे. तर सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी बारावीमध्ये बारावीला सायन्स घेतलेला आहे, त्याचं बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, मॅथ हे विषय आहेत, हे सब्जेक्ट आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी एक मेडिकल लाईनला, एक मेडिकल क्षेत्रामध्ये, मेडिकल फील्डमध्ये ह्यांनी करिअर केलं पाहिजे. परंतु ह्यांना ह्या मेडिकल क्षेत्रामध्ये करिअर करण्यापूर्वी त्यांना त्या मेडियल मेडिकल क्षेत्राची एक नीट, नॅशनल एंट्रन्स टेस्ट, एक एक नीट एक्झाम असते, ती नीट एक्झाम त्यांना क्रॉस करावी लागते. अर्थात ते त्यांना एक चांगला स्कोर घेऊन त्यांना ती नीट एक्झाम पासआउट व्हावं लागते आणि त्या नीटच्या ॲव्हरेज स्कोरवर तुमचं सर्व डिपेंड आहे. तुमचा जरी तुम्ही बारावी चांगल्या मार्काने पास असाल, चांगल्या पर्सेंटने पर्सेंटेजने पास असाल, त्याला काही महत्त्व नाही. तुमचा जो नीटचा स्कोर आहे ते त्याच्यावर सर्व डिपेंड आहे की तुम्ही मेडिकलच्या क्षेत्रामध्ये, मेडिकलच्या फील्डमध्ये तुम्ही मेडिकलच्या कोणत्या स्कोरला तुमचा कोर्सला तुमचा नंबर लागेल. त्याच्यामध्ये एम बी बी एस आहे, बी एच एम एस आहे, बी ए एम एस आहे, बी डी एस आहे, असे वेगवेगळे मेडिकलचे जे पदव्या आहेत, ज्या डिग्री आहेत, त्या डिग्रीला लागण्यासाठी तुम्हाला नीटचा स्कोर चांगला हवा. ज्या विद्यार्थ्यांनी बारावीला सायन्स घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांना मी सजेस्ट करतो, तुम्हाला जर बारावीमध्ये तुमचं physics, chemistry, bio, math strong असेल, तुमचं इंग्लिश स्ट्रॉंग असेल, तर तुम्ही ऑब्व्हियसली तुम्ही मेडिकल क्षेत्राशी मेडिकल क्षेत्रामध्ये जाऊ शकता आणि मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही एक उत्कृष्ट असं करिअर करू शकता. हे झालं बी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे ज्यांना ज्यांना बारावी सायन्स आहे अशा विद्यार्थ्यांसाठी. परंतु ज्या विद्यार्थ्यांचं बारावीला आर्ट्स आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मी दुसऱ्या स्टेपमध्ये सांगत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थिनीचं बारावीला आर्ट्स आहे अशा विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी बारावीनंतर त्याला बी ए अर्थात बॅचलर ऑफ आर्ट म्हणजे बी एच्या प्रथम वर्षामध्ये त्या विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल. म्हणजे तुम्ही बी एमध्ये तुम्ही बारावी आर्टनंतर तुम्ही बी एमध्ये करिअर करू शकतात. तुम्ही बी ए ग्रॅज्युएशन तुमचं पदवी झाल्यानंतर तुम्ही बी ए तुम्ही बी एड करू शकतात. ॲत अर्थात बॅचलर ऑफ एज्युकेशन डिप्लोमा आहे. तुम्ही बी एड करून तुम्ही एम ए करू शकतात. एम ए म्हणजे मास्टर ऑफ आर्ट्स, तुम्ही एम ए करू शकतात त्या पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये. आणि एम ए करून तुम्ही एका शाळेवरती, ती प्रायव्हेट शाळा असेल किंवा गव्हर्मेंट शाळा असेल, अशा शाळेवर अशा स्कूलवर तुम्ही टीचर म्हणून लागू शकतात आणि तुम्हाला एक चांगला जॉब मिळू शकतो आणि तुमचं करिअर होऊ शकतं. हे झालं शिक्षण क्षेत्रामध्ये. परंतु जर एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटत असेल की मी माझं बी ए झालं आहे, आता माझं एम ए झालं आहे, आता माझं मला बी एड झालं आहे, आता मला एम एड करायचं आहे, तुम्ही एम एड करू शकता. M Ed master of education, तुम्ही एम एड करूनसुद्धा तुम्हाला एक चांगला उत्कृष्ट असा जॉब मिळू शकतो शिक्षण क्षेत्रामध्ये. परंतु ज्या विद्यार्थ्यांना त्याच्या पलकडे जाऊन असं वाटत असेल की मला एम ए नंतर मला एम ए नंतर मला पी एच डी करायची, मला नेट सेटच्या एक्झाम, ज्या युनिव्हर्सिटीच्या ज्या विद्यापीठाच्या एक्झाम असतात मला त्या एक्झाम क्रॅक करायच्यात, तुम्ही अशा एक्झाम क्रॅक करू शकतात. आणि तुम्ही एका युनिव्हर्सिटीच्या मोठ्या कॉलेजेसमध्ये तुम्ही ॲज अ सिनियर लेक्चरर म्हणून तुमची नियुक्ती होऊ शकते. परंतु कधी ज्यावेळेस तुम्ही बी ए पासआउट व्हाल, एम ए पासआउट व्हाल, एम ए नंतर तुम्ही पी एच डी कराल, नेट सेट एक्झाम द्याल, अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्याल, त्याच्यामध्ये पास व्हाल, तुम्ही त्या डिग्र्या संपादन कराल, त्यानंतर तुम्ही त्या पर्टिक्युलर पोस्टला ॲज अ प्रिन्सिपल म्हणून, ॲज अ सिनियर लेक्चर म्हणून तुम्ही त्या ठिकाणी एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं करिअर करू शकता. हे झालं बी एस सी, हे झालं बी एसाठी बारावी आर्ट्ससाठी. परंतु आता तिसरा एक मार्ग आहे, ज्या विद्यार्थ्यांचं बारावीला कॉमर्स आहे, कॉमर्स अर्थात अकाउंट सब्जेक्ट आहे, त्याला मराठीत म्हणतात पुस्तपालन. ज्या विद्यार्थ्यांचा बारावीला पुस्तपालन हा शब्द हा सब्जेक्ट आहे अर्थात कॉमर्स आहे, अशा विद्यार्थी बारावी पास झाल्यानंतर तो बी कॉमच्या प्रथम वर्षामध्ये ॲडमिशन घेऊ शकतो आणि बी कॉममध्ये तो एक व्यवस्थित अकाउंटिंग क्षेत्रामध्ये, एक फायनान्शियल क्षेत्रामध्ये तो विद्यार्थी करिअर करू शकतो. कधी? ज्यावेळेस त्याचं बारावीला अकाउंट असेल, पुस्तपालन हा शब्द, अकाउंट्स हा सब्जेक्ट असेल, त्यावेळेस तो बारावी पास झाल्यानंतर बी कॉमला ॲडमिशन घेईल. बी कॉममध्ये तो एक पदवी संपादन करेल आणि ती पदवी झाल्यानंतर तो नंतर एम कॉम करेल. एम कॉमनंतर बी एड करेल. बी एड करून तो जर जर त्याचा एम कॉमला मॅथमॅटिक्स सब्जेक्ट चांगला असला, गणितीय विषय चांगला असेल, तर तो एखाद्या शाळेमध्ये, प्रायव्हेट स्कूलमध्ये किंवा गव्हर्मेंट स्कूलमध्ये तो ॲज अ टीचर म्हणून लागू शकतो. आणि त्या ठिकाणी बी कॉमच्या नंतर एम कॉम, एम कॉमच्या नंतर बी एड करून त्या ठिकाणी तो पर्टिक्युलर शैक्षणिक क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून चांगल्या पोस्टवर जाऊ शकतो आणि चांगला पगार मिळू शकतो. हे झालं B S C, B A, B com. आणि आता <clears throat> तिसरं फील्ड आहे, ज्या विद्यार्थ्यांना बारावीमध्ये चांगले मीडियम पर्सेंटेज आहेत, परंतु त्याला मेडिकलला जावं वाटत नाही, त्याला असं वाटतं की मला बी एस सी करायची बारावीनंतर, ज्याला सायन्स आहे, ते असे विद्यार्थी प्लेन बी एस सी करू शकतात. त्याच्यामध्ये ते physics, B S C in physics, B S C in chemistry, B A G B S C in biology, B S C in microbiology, B S C in botany, B S C in zoology, अशा वेगवेगळ्या सायन्सच्या सब्जेक्टमध्ये, सायन्सच्या रिलेटेड सब्जेक्टमध्ये तुम्ही बी एस सी सायन्स करू शकता. आणि बी एस सी सायन्स केल्यानंतर तुम्ही एम एस सी करू शकता. M S C in zoology, M S C in biology, M S C in chemistry, M S C in microbiology, M S C in physics, M S C in agriculture. आणि एम एस सी केल्यानंतर तुम्ही त्या पर्टिक्युलर शब्द क्षेत्रामध्ये, सायन्समध्ये तुम्ही ॲज अ बी एड करू शकता. आणि प्लेन बी एस सी केल्यानंतर, प्लेन एम एस सी केल्यानंतर, बी एड केल्यानंतर तुम्ही एखाद्या प्रायव्हेट स्कूलमध्ये किंवा गव्हर्मेंट स्कूलमध्ये तुम्ही ॲज अ त्या पर्टिक्युलर सब्जेक्टचा तुम्ही टीचर म्हणून लागू शकतात आणि तुम्हाला चांगला जॉब मिळेल. अशा प्रकारे हे करिअर आहे. आपण बी एस सी पाहिलं, बी ए पाहिलं, ज्याचं बारावीला आर्ट्स आहे तो बी ए घेऊ शकतो, ज्याचं बारावीला कॉमर्स आहे तो बी कॉम घेऊ शकतो, पुढे करिअर शकतो. त्या ज्याला प्लेन बी एस सी करायची आहे हे पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये तो बी एस सी करू शकतो. म्हणजे अशा प्रकारे तो ते हे तीन क्षेत्र खूप स्ट्रॉंग क्षेत्र आहेत, म्हणजे फेमस आहेत. शैक्षणिक क्षेत्रामधले सर्वात स्ट्रॉंग क्षेत्र म्हणजे हे आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये हे तीन क्षेत्र हे तीन क्षेत्र विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आजच्या घडीला करू शकतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला कमी वेळेमध्ये लवकर जॉब मिळाला पाहिजे, लवकर नोकरी मिळाली पाहिजे, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? अशा विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांचं बारावीला बी सायन्स आहे, अशा विद्यार्थ्यांनी बी एस सी नर्सिंग करायला पाहिजे. विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी ह्या दोघांनासुद्धा संधी आहे, स्कोप आहे. ह्या दोघांनीसुद्धा बारावीनंतर सायन्स झाल्यानंतर ते बी एस सी नर्सिंग करू शकतात. परंतु बी एस सी नर्सिंगला जाण्यासाठी तुम्हाला एक गव्हर्मेंटची एंट्रन्स एक्झाम असते. ती एक्झाम जोपर्यंत तुम्ही पास होत नाहीत, पासआउट होत नाही, चांगल्या मेरिटमध्ये येत नाहीत, तोपर्यंत तुमचा बी एस सी नर्सिंगला नंबर लागत नाही. ज्यावेळेस तुम्ही बी एस सी नर्सिंगची एंट्रन्स एक्झाम पास होईल पास व्हाल, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी बी एस सी नर्सिंग तीन वर्षाचा डिग्री डिप्लोमा तुम्हाला करता येईल आणि तुम्हाला एक चांगला एक जॉब मिळेल. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तुम्ही ते जॉब करू शकतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की बाबा मी बारावी पास आहे, मला आता बी एस सीला बी एस नर्सिंगला ॲडमिशन मिळालं नाही, तर असे विद्यार्थी ए एन एम कोर्स करू शकतात, जी एन एम कोर्स करू शकतात आणि एक चांगल्या प्रायव्हेट हॉस्पिटल किंवा गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये ज्या ठिकाणी गव्हर्मेंटच्या जागा निघतील त्या ठिकाणी ते नर्सिंग म्हणून ते अप्लाय करू शकतात आणि त्या ठिकाणी ते जॉब अचीव करू शकतात. अशा प्रकारे या महत्त्वाच्या फील्ड मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहे. आणि चौथं आहे, ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग करायची आहे, इंजिनिअरिंग कमी वेळेमध्ये, तर अशा विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांना बारावीमध्ये सायन्स आहे किंवा एम सी बी सी हा सब्जेक्ट घेऊन ते पासआउट झालेले आहेत आणि त्यांना बारावीला चांगले पर्सेंटेज आहेत, असे विद्यार्थी गव्हर्मेंटच्या पॉलिटेक्निक शाखेमध्ये जाऊन ते पॉलिटेक्निक डिप्लोमा, त्याच्यामध्ये mechanical polytechnics, in automobile polytechnics, तुमचं प्रोडक्शन मॅनेजमेंट पॉलिटेक्निक्स, तुमचं सिव्हिल प्रोडक्शन मॅनेजमेंट पॉलिटेक्निक्स, अशा वेगवेगळ्या सब्जेक्टमध्ये तुम्ही पॉलिटेक्निक्स करून तुम्हाला एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये, एक औद्योगिक इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला एक चांगला जॉब मिळू शकतो. ॲज अ तुम्ही ज्युनियर इंजिनियर म्हणून त्या ठिकाणी तुम्ही काम करू शकता आणि तुम्हाला गडगंज असा पगार मिळू शकतो. ज्यावेळेस कधी ज्यावेळेस तुमचं पॉलिटेक्निक कंप्लीट होईल आणि तुम्हाला तुमची स्किल चांगली असेल, तुमचं नॉलेज चांगलं असेल त्या पर्टिक्युलर विषयामध्ये, तुमचं स्किल, तुमचं नॉलेज, तुमचं सर्व प्रेझेंटेशन जर चांगलं असेल तर तुम्हाला ती कंपनी चांगला पॅकेज देईल, तुम्ही त्या ठिकाणी एक चांगला जॉब करू शकता. <clears throat> हे असं आहे. अशा प्रकारे आपण आज या ठिकाणी कमी वेळेमध्ये मी जास्त सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी हा माझा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील आज पास होणाऱ्या तमाम तमाम बारावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा, त्यांच्या पालकांपर्यंत फॉरवर्ड करा, जेणेकरून हा माझा छोटासा संदेश, छोटासा मॅसेज त्यांच्या विद्यार्थ्यांचं भविष्य घडवील आणि त्यांना एक चांगलं मार्गदर्शन लाभ लाभेल या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्यांना त्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची एक संधी मिळेल आणि ते करिअर करतील. त्यांना कुठेही धावायची गरज नाही. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी थोडक्यामध्ये आणि खूप स्वीट आणि एक चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. अशा प्रकारे जर आपणास ती व्हिडिओ पुन्हा एकदा आव आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला, मैत्रिणीला, नातेवाईकांना फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना या आजच्या सेमिनाराचे, आजचं माझं जे सेमिनार आहे, करिअर ओरिएंटेड जे सेमिनार आहे, या सेमिनाराची माहिती मिळेल आणि आपला विद्यार्थी नक्कीच भविष्यामध्ये एक मोठ्या शिखरावर जाईल आणि यश संपादन करेल, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम पास होणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना माझ्यातर्फे ॲडव्हान्समध्ये हार्दिक हार्दिक अभिनंदन.